कुठपर्यंत द्यायची ही परीक्षा आणि कुठपर्यंत सोसायचे हे आयुष्य? कुठपर्यंत द्यायची ही परीक्षा आणि कुठपर्यंत सोसायचे हे आयुष्य? पाऊस येतो, थंडी येते, ऊन पडतं, पण मी तिथेच असतो, पण मी तिथेच असतो. अहोरात्र प्रयत्न करतो, पण नेहमीच पडतो, धडपडतो, फडफडतो, पण उडता येतच नाही, पण उडता येतच नाही. मी त्या धावत्या नदीची धारा आहे, मी त्या धावत्या नदीची धारा आहे जी शेवटपर्यंत वाहते, परंतु सागराला मिळतच नाही, परंतु सागराला मिळतच नाही. करावं काय शंभरदा स्वतःला विचारलं, करावं काय शंभरदा स्वतःला विचारलं, परंतु कोणतंही उत्तर खरं झालं नाही, परंतु कोणतंही उत्तर खरं झालं नाही. निराश नाही मी, दुःखी नाही मी, निराश नाही मी, दुःखी नाही मी, खंत एवढीच वाटेतच उभा आहे मी, वाटेतच उभा आहे मी, वाटेतच उभा आहे.